नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गेले दहा ते पंधरा वर्ष कामं करतो. नगरपालिकेने आमचं कोविडमध्ये कामं करून घेऊन आम आम्हाला आता काही नाही. त्यापेक्षा नगरपालिकेने काहीतरी आमचा विचार करावा.
या नगर परिषदेचे जे बोटमन कम कामगार आहेत त्यांना आम्ही कायमस्वरूपी त्यांचा हक्क मागतोय, जे नगरपालिकेने इतक्या वर्ष त्यांना दिलेले नाहीये. टिप्सवर काम करतायत ते, कुठलाही पगार त्यांना मिळाला नाहीये आतापर्यंत. त्यांचे I D proof त्यांना इश्यू करण्यात आलेले आहेत, त्यांचे पी एफ सुद्धा कापले गेलेले आहेत. एवढी सगळी बाब असताना सुद्धा नगर परिषद का त्यांना परमनंट घेत नाहीये आणि नवीन I card का इश्यू करत नाहीये, हा माझा पहिला प्रश्न आहे. आपले जे हे बोटमन आहेत ते त्यांना पगार न मिळाल्यामुळे अगदी अडचणीत ते काम करतायत, त्यांचं घर चालणं फार मुश्किल झालेलं आहे.
आज इथं महाबळेश्वरच्या सीओनच्या ऑफिसमध्ये येण्याचं कारण सीओंना भेटायचं. प्रत्येक वेळी त्यांना फोन केला जातो, फोन ते उचलत नाहीत. ते म्हणतात व्हॉट्सअप कॉल करा, व्हॉट्सअप कॉल केला तरी ते उचलत नाहीत. आज ऑफिसमध्ये आलो ते अवेलेबल नाही. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि हा माणूस इथे नाहीये अवेलेबल. आणि ही पहिली वेळ नाहीये, असे बरेच वेळा त्यांचं झालेलं आहे.
महाबळेश्वर बोट क्लबमुळे कोटींचे उत्पन्न, पण बोटमन कम मजूर न्यायासाठी वणवणती. महाबळेश्वरच्या वेन्ना लेक परिसरातील नगरपरिषद चालवित असलेल्या राज्यातील एकमेव बोट क्लबमुळे दरवर्षी तब्बल चार पॉईंट पंधरा कोटी रुपयांपेक्षा अधिक उत्पन्न होत असतानाही येथील त्रेपन्न बोटमन कम मजूर कामगारांना किमान वेतनापासून वंचित राहावे लागते, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात भाजपा कामगार मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस कुशल भास्करराव बोधे यांनी नगर परिषदेचे अकाउंटंट सचिन कदम यांना निवेदन दिलंय. दोन हजार अकरा पासून आकृतीबंध अस्तित्वात नसल्यामुळे आणि नवीन भरती थांबविल्यामुळे कामगारांवर अन्याय होत असल्याचं निवेदनात नमूद केलं आहे. सध्या बहुतेक बोटमन टीप बेसिसवर काम करण्यास मजबूर असून त्यांच्यावर त्यांचा उदरनिर्वाह अत्यंत अपुरा आहे. नगर परिषदेकडे एकशे तीस पेक्षा जास्त बोटी असतानाही फक्त चार जण कायमस्वरूपी बोटमन म्हणून कार्यरत आहेत. कामगारांकडून पी एफ कपात केली जात असून त्यांना ओळखपत्रेही देण्यात आली आहेत, तरीसुद्धा कायम नेमणुकीपासून ते वंचित आहेत. या प्रकरणाची सुनावणी उपकामगार आयुक्तांकडे सुरू असून चौदा सप्टेंबरपर्यंत प्रशासक व मुख्याधिकारी यांनी नियमितीकरणाचा प्रस्ताव नगरविकास मंत्र्यांकडे न पाठविल्यास पंधरा सप्टेंबरपासून बेमुदत उपोषण किंवा आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा समाजसेवक व भाजपा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष पंचायत राज मिथुन तळवळकर आणि कुशल भास्करराव बोधे यांनी दिला आहे.
दोन्ही नेत्यांनी स्पष्ट मागणी केली आहे की त्रेपन्न बोटमन कम मजुरांचे तातडीनं नियमितीकरण करून कायम नेमणूक द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाला तोंड द्यावे लागेल. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, महाबळेश्वर, सातारा.
नमस्कार, मी मिथुन भानुदास तळवलकर, भाजप कार्यकर्ता आहे आणि गेल्या दोन हजार पंचवीसच्या मे पासनं आम्ही कामगार उपायुक्त आहेत सातारचे, त्यांच्याकडं आम्ही हे निवेदन, आपली केस चालू आहे स्थानिक नगर परिषदेचे बोटमन कामगारांचे, आणि सात ते आठ हिअरिंग झाले, त्याच्यातनं एक हिअरिंग फक्त सीओ साहेबांनी, जे प्रशासक पण आहेत, त्यांनी अटेंड केली आणि काही डॉक्युमेंट्स आम्हाला सबमिट करायला सांगितलेले आहेत. आम्ही आमचा प्रयत्न असा आहे की आम्ही या नगर परिषदेचे जे बोटमन कम कामगार आहेत त्यांना आम्ही कायमस्वरूपी त्यांचा हक्क मागतोय, जे नगरपालिकेने इतक्या वर्ष त्यांना दिलेले नाहीये. दैनंदिन दिनांमध्ये त्यांना भयंकर अडचणी येत आहेत, टिप्सवर काम करतायत ते, कुठलाही पगार त्यांना मिळाला नाहीये आतापर्यंत. त्यांचे I D proof त्यांना इश्यू करण्यात आलेले आहेत, तसंच त्यांचे पी एफ सुद्धा कापले गेलेले आहेत. एवढी सगळी बाब असताना सुद्धा नगर परिषद का त्यांना परमनंट घेत नाहीये आणि नवीन I card का इश्यू करत नाहीये, हा माझा पहिला प्रश्न आहे. जर त्यांनी लवकरात लवकर ह्या आठवड्याभरात ह्यांना परमनन्सीसाठी किंवा टेम्पररीसाठी जर त्यांनी ह्या ह्या कामांमध्ये अडचणी जर आणल्या तर आमचे कुशल जे आहेत ते पुढे तुम्हाला सांगतीलच की आम्ही काय पुढे पवित्रा घेणार आहोत. तर धन्यवाद. आणि सगळ्या महाबळेश्वर पाचगणीच्या रहिवासी आणि सगळ्यांना मला सांगावंसं वाटतं की आपले जे हे बोटमन आहेत ते त्यांना पगार न मिळाल्यामुळे अगदी अडचणीत ते काम करतायत, त्यांचं घर चालणं फार मुश्किल झालेलं आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की त्यांना सपोर्ट आपण सगळ्यांनी करायला पाहिजे आणि ते कसे काय परमनंट होतात हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
मी सचिन यशवंत कोंढाळकर गेले दहा ते पंधरा वर्ष कामं करतो. नगरपालिकेने आमचं कोविडमध्ये कामं करून घेऊन आम आम्हाला आता काही नाही, त्यापेक्षा नगरपालिकेने काहीतरी आमचा विचार करावा.
नमस्कार, माझं नाव कुशल भास्करराव बोधे, मी जिल्हा सरचिटणीस आहे, भाजपा कामगार मोर्चा सातारा. आज इथं महाबळेश्वरच्या सीओनच्या ऑफिसमध्ये येण्याचं कारण सीओंना भेटायचं. प्रत्येक वेळी त्यांना फोन केला जातो, फोन ते उचलत नाहीत. ते म्हणतात व्हॉट्सअप कॉल करा, व्हॉट्सअप कॉल केला तरी ते उचलत नाहीत. आज ऑफिसमध्ये आलो ते अवेलेबल नाही. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि हा माणूस इथे नाहीये अवेलेबल. आणि ही पहिली वेळ नाहीये, असे बरेच वेळा त्यांचं झालेलं आहे.
जसं मिथुनजींनी सांगितलं, ते लास्ट टाइम त्यांना पाच वेळा प- पत्र देण्यात आलं कामगार आयुक्तांकडून, पण ते लास्ट टाइम अवेलेबल झाले आणि तिथे उपस्थित राहिले. आता ह्या कामगारांच्या अडचणी अशा आहेत की ह्यांना कुठलंही लाईफ सेव्हिंगचं ट्रेनिंग नाहीये, त्यांना बेसिक वेतन जे आहे ते नाहीये घर चालवण्यासाठी. आता यातले जेवढे पण तुम्ही कामगार पाहाल, बोटमन कम कामगार, ज्यांना अ, कुठल्याही प्रकारचं आयडेंटिटी नगरपालिकेकडून किंवा गव्हर्नमेंटकडून नाहीये, नवीन नाहीये.
नवीन नाहीये.
आणि जो आधी पण ते कॉन्ट्रॅक्टर होते, त्या त्यावेळेस त्यांचा एखाद्याचा जर बुडून मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबासाठी सरकारकडून किंवा नगरपालिकेकडून काय देण्यासारखं अशी कस कशीच व्यवस्था नव्हती. ओके, तर ह्याच्यामध्ये आम्ही असं निवेदन आज केलेलं आहे की ह्या एका आठवड्यामध्ये ह्यांना ह्यांचे अधिकार जे आहेत, बेसिक वेतन जे आहे त्यांचं देण्यात यावं, त्यांना टेम्पररी किंवा कायमस्वरूपी करून त्यांची जी भरती आहे, आता भरती चालू आहे महाबळेश्वरची, महाबळेश्वर अ, पा- पालिकेची, ती भरती पूर्ण करावी. नाही केल्यास पुढच्या सोमवारपासून मी आणि माझे भाजपचे कार्यकर्ते आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. आणि जर आम्हाला काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार महा- महाबळेश्वर महानगरपालिका आणि सीओ साहेब असतील. धन्यवाद.